एन.टी.सी.मील एरियातील चुनाल नाला बुजवून बंद करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाउपाध्यक्ष Dipak Satore यांनी केली आहे. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. दरवर्षी मोठा पाऊस पडल्याने आणि विष्णुपुरी प्रकल्पाच्या बॅकवॉटरमुळे या नाल्यांना पूर येऊन सकल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचत असते. याचे परिणाम खडकपुरा, श्रावस्तीनगर, समीराबाग, पंचशील नगर यासह इतर भागातील नागरिकांना बसत आहे. यंदा या पुरामुळे एका बालकाचा नाहक बळी गेला आहे. त्यामुळे तात्काळ नाला बंद करण्याची मागणी Dipak Satore यांनी केली आहे.
की एन.टी.सी.मील एरियातील हजारो लोकांचे पुरामुळे जीवन उद्ध्वस्त करणारा चुनाल नाला बुजवून बंद करण्याबाबतच्या आशयाचं निवेदन आम्ही ऐतिहासिकरित्या दिलेलं आहे. कारण का की हा जो नाला आहे हा गोदावरी नदीच्या पासून 10 किलोमीटर अंतरावरून येतो हा नाला, अर्थातच वाडी या गावापासून येतो आणि वाडी या गावाचं पाणी जे सांडपाणी वाहून जाणारे जे पाणी आहे, अगदी छोटी नाली आहे आणि छोट्या नालीचं रूपांतर असं ते एकतानगरच्या दुरून, श्रावस्तीनगरपासून, खडकपुरापासून, तहुराबाग, समीराबाग, हजरत दुलेशाह रहमान नगर, पंचशील नगर, नल्लागुटा चाळ, देगाव चाळ, गंगा चाळ, भीमघाट असं होत होते पाणी नदीला मिळतं. तर होतं कसं, एका गावाची जर छोटी नाली असेल तर शहरामध्ये, शहर वस्तीमध्ये येऊन ती जर एखाद्या उपनदीचं जर रूप धारण करून कोणाचे जर जीव घेत असेल तर तो नाला बुजविणं आवश्यक आहे. 62पासून पुराची मालिका सुरू आहे. 1962ला पूर आला, त्याच्यानंतर 1983ला पूर आला, त्याच्यानंतर 2005ला आला, 2006ला आला आणि 2023ला आला, 2024ला आला, 2025ला आपण पाहतच आहात. यावेळी तर बळी गेला एका 16 वर्षीय निरागस बालकाचा या पुरामध्ये घराचं सामान काढत असताना बुडून मृत्यू झाला. खरंच ही फार दुर्दैवी घटना होती आणि भविष्यात अशा दुर्घटना घडू नयेत म्हणून हा नाला बंद करणे फार आवश्यक आहे. शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा यापुढे फार मोठं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा आम्ही इशारा माननीय कलेक्टर साहेबांना दिलेला आहे.